होळी झाली तरी महागाई भत्ता वाढला नाही, आता कधी मिळणार डीए वाढ? याविषयी समोर आली मोठी अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देशातील जनतेने नुकत्याच काही दिवसांपूर्वी होळीचा मोठा सण साजरा केला. राज्यातही होळी, धुलिवंदन आणि शिमगोत्सवाची मोठी धूम पाहायला मिळाली. येत्या काही दिवसांनी देशात गुढीपाडव्याचा देखील सण सेलिब्रेट होणार आहे. मात्र अजूनही केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनची महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आलेली नाही. दरवर्षी मार्च महिन्यात होळी सणाच्या आधी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जात असतो. यावेळी देखील होळीच्या आधीच महागाई भत्ता वाढवणार अशी आशा कर्मचाऱ्यांना होती. मात्र अजून याबाबतचा निर्णय झालेला नाही. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांचा डीए म्हणजेच महागाई भत्ता आणि डीआर म्हणजे महागाई सवलत भत्ता वाढवण्याचा निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही. साहजिकच यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये थोडीशी अस्वस्थता पाहायला मिळत आहे. डीए वाढवण्याच्या निर्णयास सुमारे एक आठवडा उशीर झाला आहे. खरं तर एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब होणार असे म्हटले जात होते. मात्र प्रत्यक्षात असे काही घडले नाही. पण आता याच संदर्भात एक नवीन अपडेट हाती आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यात केंद्रातील सरकारच्या माध्यमातून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब होऊ शकते.